आमचे मीडियावाले सुतावरून स्वर्ग नाही, सूत नसताना स्वर्ग गाठतात. योगायोगाने फडणवीस इकडून आले, ठाकरे इकडून आले, दोघं लिफ्टमध्ये गेले. भुजबळ होते, मिलिंद नार्वेकर होता, अनिल परब होते, दरेकर होते आणि एवढ्या 9 जणांच्या गर्दीत लावा लिफ्टमन होता आणि फक्त या मजल्यावरून पहिल्या मजल्यावर गेले. याला लागतात साधारण 30 सेकंद. या 30 सेकंदामध्ये महाराष्ट्रामध्ये ठाकरे आणि फडणवीस यांचं नवं समीकरण आकाराला आलं. अरे लोकांना एवढं चुतिया नका समजू आणि एवढं चुतिया नका बनवू. कालपासून मी सांगतोय, असं अर्धा न एक मिनिटात होतात का रे? त्यांना भेटायचं असेल तर किती गुप्त ठिकाण आहेत आणि तिथे ते भेटलेले पण आहेत पूर्वी, पूर्वी, आता नाही. असं लिफ्टमध्ये जाताना भुजबळ आणि यांच्यासमोर बोलतात का? अरे मूर्खांनो, तुम्ही लोकांना का मूर्ख बनवताय? पण त्याच्यावर झाला ना गदारोळ. अरे मी नॅशनल चॅनल बघितले, त्याच्यावर सुद्धा लिफ्ट मधल्या या 30 सेकंदाच्या प्रवासावर केवढा आलाय. पण एकनाथ शिंदेनी चांगला टोला लावला, चांगला टोला लगावला. ते म्हणाले यांची लिफ्ट पहिल्या मजल्यावर गेली उद्धव ठाकरेंची, पण ती सहाव्या मजल्यावर जाणार नाही. सहाव्या मजल्यावर मंत्रालयाचं मुख्यमंत्री कार्यालय आहे. त्याने अचूक टोला मारला त्यांना की फार स्वप्न पाहू नका की तिकडे सहाव्या मजल्यावर पण ही लिफ्ट जाईल, तुम्ही पहिल्या मजल्यापर्यंतच मर्यादित आहात. आणि हे खरंच आहे, हे खरंच आहे. जर एकनाथ शिंदे यांच्या हाती सूत्र असतील आणि फडणवीसांच्या नसतील सूत्र महाराष्ट्राच्या आगामी रणनीतीची निवडणुकीच्या, कारण काय आहे की फडणवीस परत त्यांचे कोण कोण दुश्मन आहे त्यांचा काटा काढायला जाणार आणि त्यांचा काटा काढता काढता आपल्याच भाजपच्या लोकांना पाडणार. गेल्या वेळी पाडलं की नाही त्यांनी? पंकजा मुंडे कशी आली, पडली? धनंजय मुंडेला क्लिअर कट फडणवीसांनी सपोर्ट केला. याही वेळेला पंकजा मुंडे जी पडली निवडणुकीमध्ये, ठीक आहे आता तिचं काहीतरी पुनर्वसन करणार आहेत म्हणे, पण ती पडली, त्याच्यामध्येही लोकांना शंका आहे भारतीय जनता पक्षाच्याच लोकांनी तिला पाडली. आणखीन काय पाहिजे तुम्हाला? त्यामुळे सहाव्या मजल्यापर्यंत यांची लिफ्ट जाणं हा जो मुद्दा आहे त्याच्या संदर्भात असं आहे की महाआघाडी सत्तेवर येणार का नाही येणार याचा अजून कुठलाच निर्णय नाही. हा, लोकसभा निवडणुकीमध्ये थोडं झुकतं माप मिळालेलं आहे, पण आता डॅमेज कंट्रोलसाठी एकनाथ शिंदे पुढे सरसावलेले आहेत. फडणवीस थोडे बॅकफूटवर आहेत, फडणवीस डिफेन्सिव्ह आहेत आणि एकनाथ शिंदे ऑफेन्सिव्ह आहेत. ते जर असेच ऑफेन्सिव्ह राहिले आणि भारतीय जनता पक्षावाल्यांनी म्हणजे ओठावर एक आणि पोटात एक न करता त्यांना जर सहकार्य केलं तर महायुतीचं सरकार पुन्हा येऊ शकतं, येऊ शकतं.
राज ठाकरेंना दूर ठेवावं लागेल. अजितदादांचं काहीतरी मार्जिनलाइज करावं लागेल. ते भुजबळ जसं म्हणतात तसं 80-90 सीट त्यांना देऊन उपयोग नाही. त्यांना 15पेक्षा जास्त सीट देऊ नका. त्यांना विचारा, तुझा हा माणूस येणार का नक्की सांग, काय येणार, एक्सप्लेन. 15च्या वर सीट दादांना दिल्या की त्या 15 गेल्याच आणखीन जातील. त्यामुळे त्यांना 15वर वगैरे ठेवा, 100-100च्या हिशेबामध्ये राहा आणि मग सत्ता येईल. आणि मग जे एकनाथ शिंदे म्हणाले की सहावा मजला दूर आहे, ते खरं ठरेल. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.